मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास तथा पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचे वडूज नगरीचे विद्यमान नगरसेवक सोमनाथ नारायण जाधव यांची उपनगराध्यक्षपदी आजी माजी नगराध्यक्ष, कार्यकर्ते, मान्यवरांच्या उपस्थितीत एकमताने निवड करण्यात आली असून निवडीनंतर सायंकाळी गुलालाची उधळण करत कार्यकर्त्यांनी वडूज शहरातून मिरवणूक काढण्यात आली. पदभार स्वीकारल्यानंतर उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव यांनी छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीची प्रक्रिया आज वडूज नगरपंचायतीमध्ये शांततेत पार पडली. जनसामान्य लोकांच्या अडचणी, समस्या सोडवण्यासाठी वेळ दिला जाईल असं नूतन उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव यांनी आजच्या निवडीदरम्यान सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आश्वासन दिलं. या वडूज नगर पंचायत नगराध्यक्ष पदाच्या कार्यक्रमावेळी सन्माननीय प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर मॅडम, मुख्याधिकारी घारगे काका बनसोडे, निलेश करपे, सचिन माळी, अनिल माळी, श्रीकांत काळे, ओंकार चव्हाण, आकाश जाधव, बनाजी पाटोळे यांच्यासह वडूज नगरीतील आजी माजी सर्व नगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच प्रमुख मान्यवर, ग्रामस्थ उपस्थित होते.
आज या ठिकाणी आज तुमची अ, वडूज नगर पंचायतीच्या साठी म, हे उपनगराचे तुमची निवड झाली, काय सांगाल तुम्ही?
की भाजप भाजप पक्षातून माझी उपनगराध्यक्षाची निवड निवड झाली. ही आमदार ज नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या यांच्या संग मी सोळा वर्ष काम करत असून त्यांच्या एकनिष्ठेचे हे फळ आहे आणि जयकुमार गोरेंनी माझा विश्वास दाखवला.
हां.
माझ्यासारख्या स सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला त्यांनी उपनगराध्यक्ष बनवलं. त्यांच्या त्यांचे मी परमानापासून आभारी आभार मानतो. इथून पुढं गावाच्या विकासासाठी काम करत राहील व जयकुमार गोरे यांच्या प्र प्रयत्नातून होणाऱ्या नगरपंचायत विकासात मी त्यांना माझे मी त्यांना साथ देईन.
अच्छा, म्हणजे तुम्हाला वाटत होतं का असं आपण अ, ह्या पदापर्यंत पोचू किंवा हे पद मिळेल आपल्याला?
हो, नक्की. का मी गेले सोळा वर्ष जयकुमार गोरे यांच्या संग एकनिष्ठ व प्रामाणिकपणे काम केले आहे, त्याबद्दल त्या त्यामुळे मला वाटत होतं की जयकुमार गोरे हे उपनगराध्यक्षपदी मलाच देतील.
अच्छा, म्हणजे विकासाला काय प्राधान्य द्याल?
आता गा गा गावात आत्तापर्यंत जयकुमार गोरे भाऊंनी वडूज वडूजसाठी एकशे पन्नास कोटी रुपये निधी दिला आहे. अजून इथून पुढं या एक दोन महिन्यात जयकुमार गोरे भाऊ अजून आपल्याला साठ सत्तर कोटी रुपये वडूज नगरपंचायतीला देणार आहे. त्यात आता ड्रेनेजचं ड्रेनेजचं पन्नास कोटीचं टेंडर या महिनाभरात होईल. अजून नगरपंचायती इमारतीसाठी दहा कोटी रुपये त्यांनी मंजूर केलेले आहेत आणि अजून सर्व स अजून आपल्या र अजून वैशिष्ट्यपूर्णमधून दहा कोटी रुपये या महिना दीड महिन्यात जयकुमार भाऊ देणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.